नमस्कार मंडळी, आज मी सांगणार आहे पितृपक्षाविषयी शंका आणि समाधान काय आहे ते बघा. घरात कुळात चालू वर्षात एखादी व्यक्ती मृत झाल्यास झाल्यास असल्यास महा महालय श्राद्ध करता येते का? नाही. मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. घरात कुळात सवाष्ण मूत्र मृत झाली असल्यास कोणत्याही दिवशी श्राद्ध करावे. सवाष्ण सवाष्ण व्यक्ती मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यास पितृपक्षात अ अविधता नवमी म्हणजेच भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करता येते. ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांची श्राद्ध कोणत्याही दिवशी घालतात. पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पित्र अमावस्येला घालतात. ज्यांचा मृत्यू हा घातपातांनी झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? शस्त्रदहित श्राद्ध म्हणजे भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या दिवशी घालावे. तिथीस घालावे. संन्याशी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? अशा व्यक्तींचे श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला घालावे घालतात. पितराची तिथी माहिती नसल्यास कोणत्याही दिवशी श्राद्ध करावे. भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या सर्व पित्री अमावस्या या दिवशी सर्व पितरांचे ज्ञात अज्ञात श्राद्ध घालता येते. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिक्षादान द्यावे. श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसे घालावे? पाण्याने पाण्याचे गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी फिरवावे. अघोर पित्राच्या पित्राच्या सन्नतीसाठी कोणतीही सेवा करावी. पितृस्तुती, बाह्यशांती सूक्त, पि पितरतुष्टिकारक स्तोत्र वाचावे. तसेच दुपारी बारा वाजता एका पोळीवर थोडा भात, तूप, पाच सात काळे तीळ घेऊन खालील मंत्र दक्षिणाभिमुख बसून एक माळ जप करून अति अति त्या माळेचा स्पर्श त्या भातास करणे. त्यामुळे अघोर पितरांना देखील सन्नती लाभते. मंत्र: मध्व सोमास्याधीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिष्मर्ति रातिर्विश्रिता गिरिशायात नासत्योपवाज्यो. महा मातामह श्राद्ध म्हणजे काय? त्याचा अधिकार कोणाला असतो? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणजे आईच्या वडिलांच्या श्राद्ध असते. ज्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा आईचे वडील व आजोबा आईचे वडील जिवंत नाहीत अशा मुलांचा दौहित्राचा अधिकार असतो. ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही जे त्यांच्यासाठी आजोबा गेल्यावर एका वर्षाने दौ दौहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील नेल्या गेल्यास दौहित्र करू नये. दौहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दौहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणे अधिक इष्ट होय.
नवरात्राची पहिली दिव पहिला दिवस असला तरी देवीचा वेगळा स्वयंपाक करण्याची गरज नाही. पितृपक्षात पारायण करता येते का? हो, पितृपक्षात कोणत्याही ग्रंथाचे पारायण करता येते. गुरुचरित्र, नवनाथ, भागवत, श्रीपाद चरित्र इत्यादी. पितृपक्षात केलेले पारायण हे पित्र पितरांना संतोषकारक असते. दैन दैनंदिन जीवनात पितरांची सेवा कशी करतात कर कशी करता येते? सकाळी उठल्यावर देवपूजेची आधी पितर तुष्टिकारक स्तोत्र व बाह्यशांती सूक्त वाचावे. रोज पंचमहायज्ञ करावा. दर अमावस्येला हिरण्यदान करावे. पितृपक्षात श्राद्ध करण्याचे महत्त्व. पितरांसाठी श्राद्ध न केल्यास त्यांच्या इच्छा अतृप्त राहिल्यामुळे तसेच असे पितर वाईट शक्तीच्या नियंत्रणात जाऊन त्यांचे दास झाल्याने वाईट शक्ती त्यांचा उपयोग करून कुटुंबियांना त्रास देण्याची शक्यता असते. श्राद्धामुळे पितरांचे रक्षण होते, त्यांना गती मिळते आणि आपले जीवनही सुसह्य होते. पितृपक्षात एक दिवस पितरांचे श्राद्ध केले असता ते वर्षभर तृप्त राहतात. पितृपक्ष महालय पक्ष. व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्यालाही सं सद्गती मिळावी म्हणून श्राद्ध करणे ही हिंदू धर्माची एक वैशिष्ट्य वैशिष्ट्ये आहे. प्रतिवर्षी पितृपक्षातील कृष्ण पक्षात महाल महालय श्राद्ध केले जाते. श्राद्ध करण्याचे महत्त्व, पद्धत तसेच श्राद्ध पक्ष हा शुभ कार्यासाठी नि निषिद्ध निषिद्ध का मानला जातो यामागील कारणे या लेखातून जाणून घेऊया. पितृपक्षात श्राद्ध का करावे? पितृ पितृपंधरवड्यामध्ये वातावरणात तिर्यक लहरीचे, रज तमात्मक लहरीचे आणि यमलहरीचे अधिक्य असल्याने पितृपक्षात श्राद्ध केल्याने रज तमात्मक कोशी कोशांनी निगडीत असणाऱ्या पितरांना पृथ्वीच्या वातावरण कक्षेत येणे सोपे जाते. म्हणून हिंदू धर्मात सांगितलेले विधी धर्म हे त्या त्या काळी करणे जास्त श्रेयस्कर असते. पितृपक्ष हे हिंदू धर्मात सांगितलेले व्रत असून भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिनी महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पितृपक्षाच्या काळात पितर यमलोकातून आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात. यात एक दिवस श्राद्ध केले असता पितर वर्षभर तृप्त राहतात. पितृपक्षात आपल्या सर्व पितरांसाठी श्राद्ध घालताना घातल्याने त्यांच्या वासना, इच्छा तृप्त होऊन त्यांना गती मिळते. भाद्रपद प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिनी महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पण ते शक्य नसल्यास ज्या तिथीला आपला पिता मृत झाला असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. हे श्राद्ध म्हणजेच काका. पितृत्रयी पिता पितामह आजोबा प्रपितामह पण पणजोबा. मातृत्रयी माता पितामही प्रपितामही सापत्नमाता मा मातामह आईचे वडील मातृपितामह मातृपपितामह मातामह आईचे आई मातृपितामह मातृपितामह पत्नी पुत्र कन्या पितृत्व. मातुल म्हणजे मामा, बंधू, आत्या, मावशी, बहीण, जावई, सासरा, आचार्य, उपाध्याय, गुरु, मित्र, शिष्य या सर्वांच्या प्रीत्यर्थ करायचे असते. जे कोणी जिवंत असतील ते वगळून इतरांच्या नावांचा उल्लेख करतात. देवांच्या स्थानी जागी धुरीलोचनसंज्ञक वैश्वदेव घ्यावे. शक्य असल्यास देवांकरता दोन चार, पार्वणांना मातृत्रयी, पितृत्रयी, मातामहत्रयी आणि मातामहीत्रयी प्रत्येक दिनी आणि पत्नी इत्यादी एकोद्दिष्ट गणाला प्रत्येकी एक असे ब्राह्मण बोलाव बोलावले बोलावतेत. एवढे शक्य नसेल तर देवांकरता एक चार, पार्वणांकरता चार आणि सर्व एकोद्दिष्ट गणाला एक असे सहा ब्राह्मण सहावेत सांगावेत. योग्य तिथीवर महालात श्राद्ध करणे अशक्य झाल्यास पुढे यावद्वृश्चिकदर्शनम् म्हणजे सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत ते कोणत्याही योग्य तिथीला केले तरी चालते. तर पितृदोषाची सगळी माहिती झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.